नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्र पोलीस 2026 तुमच्या आवडत्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानाचा भाग 2 नागरिकत्व बाबत अतिशय सविस्तर, सोप्या भाषेत आणि उदाहरणांसह समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ खास करून स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, police भरती आणि संविधान समजून घेणाऱ्या प्रत्येकासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम भाग 2 म्हणजे काय हे समजून घेऊ. तर मित्रांनो, भारतीय संविधान एकूण 25 भागांमध्ये विभागलेलं आहे. त्यातील भाग 2 हा पूर्णपणे नागरिकत्वाशी म्हणजेच सिटिझनशिप संबंधित आहे. भाग 2 मध्ये कलम 5 ते 11 हे समाविष्ट आहेत. हे कलम 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू होताना भारताचा नागरिक कोण असणार हे ठरवतात. महत्त्वाची बाब, भाग 2 हे आजचे नागरिकत्व नियम सांगत नाही, तर ते संविधान लागू होताना असलेली स्थिती सांगतो. आता नागरिकत्व म्हणजे काय हे बघू. नागरिकत्व म्हणजे एखाद्या व्यक्तीचा एखाद्या राष्ट्राशी असलेला कायदेशीर संबंध. नागरिक म्हणून मतदानाचा हक्क, मूलभूत हक्क, राजकीय अधिकार, सरकारी नोकरीचे हक्क हे व्यक्तीला मिळतात. म्हणूनच नागरिकत्व हा विषय खूप महत्त्वाचा आहे. चला मग कलम 5 ते 11 बघूया. कलम 5, भारतात राहणारे नागरिक. कलम 5 हे सर्वसाधारण नागरिकत्वाबाबत आहे. म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी जर एखादी व्यक्ती भारतात जन्मलेली असेल, भारतात कायमस्वरूपी राहत असेल किंवा भारताचा अधिवासी म्हणजे डोमिसाईल असेल, तर ती व्यक्ती भारतीय नागरिक मानली जाईल. समजा राम नावाची व्यक्ती 1940 साली भारतात जन्मली आणि 1950 पर्यंत भारतातच राहत होती. राम आपोआप भारतीय नागरिक ठरतो. आता कलम 6. कलम 6, पाकिस्तानातून भारतात आलेले लोक. 1947च्या फाळणीनंतर अनेक लोक पाकिस्तानातून भारतात आले. कलम 6 नुसार 19 जुलै 1948 पूर्वी आलेले लोक, त्यांना थेट भारतीय नागरिकत्व मिळालं. 19 जुलै 1948 नंतर आलेले लोक, त्यांना भारत सरकारकडे नोंदणी करावी लागली. म्हणजे स्थलांतरासाठी कालावधीवर आधारित वेगवेगळे नियम होते. समजा एखादं कुटुंब 1948 पूर्वी भारतात आलं, त्यांना थेट नागरिकत्व मिळू शकते. पण 1949 मध्ये आलं असेल तर त्याला नोंदणी करणे आवश्यक. आता कलम 7. कलम 7, भारतातून पाकिस्तानात गेलेले लोक.
कलम 7 असे सांगतं की जर एखादी व्यक्ती भारतातून पाकिस्तानात गेली तर तिला भारतीय नागरिकत्व मिळणार नाही. मात्र एक अपवाद आहे. जर ती व्यक्ती कायदेशीर परवानगीने भारतात परत आली असेल तर नागरिकत्वाचा विचार केला जाऊ शकतो. समजा राम नावाचा व्यक्ती 1947 साली फाळणीच्या वेळी पाकिस्तानात गेला. नंतर काही काळाने त्याला भारतात परत यायचं होतं. तो भारत सरकारकडून योग्य परवानगी घेऊन भारतात आला आणि इथे कायम राहू लागला. अशा परिस्थितीत कलम 7 नुसार रामला भारतीय नागरिक मानले जाऊ शकते. हे कलम फाळणीच्या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वाचं आहे. कलम 8, परदेशात राहणारे भारतीय. मित्रांनो, स्वातंत्र्यापूर्वी अनेक भारतीय लोक इंग्लंड, अमेरिका, आफ्रिका, आशिया या देशांमध्ये स्थायिक झाले होते. कलम 8 नुसार जर एखादी व्यक्ती परदेशात राहत असेल पण भारतीय मुळाची असेल तर ती व्यक्ती भारतीय दूतावासात नोंदणी करून भारतीय नागरिकत्व मिळवू शकते. समजा आफ्रिकेत राहणारा भारतीय वंशाचा नागरिक नोंदणी केल्यास भारतीय नागरिक होऊ शकतो. आता कलम 9. कलम 9, दुहेरी नागरिकत्व नाही. हे कलम अतिशय महत्त्वाचं आहे. भारत दुहेरी नागरिकत्व मान्य करत नाही. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने इतर देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर त्याचं भारतीय नागरिकत्व आपोआप संपतं. समजा एखाद्या भारतीय नागरिकाने अमेरिकेचं नागरिकत्व घेतलं, तो भारतीय नागरिक राहत नाही. आता कलम 10. कलम 10, नागरिकत्व टिकून राहणे. कलम 10 सांगतं, एकदा मिळालेलं नागरिकत्व कायद्यानुसार रद्द होईपर्यंत सतत चालू राहतं. सरकार मनमानीपणे कोणाचंही नागरिकत्व काढून घेऊ शकत नाही. समजा रमेश हा व्यक्ती 26 जानेवारी 1950 रोजी संविधानानुसार भारतीय नागरिक ठरला. तो भारतात राहतो, कायदे पाळतो, कोणताही गुन्हा करत नाही. कलम 10 नुसार रमेशचं नागरिकत्व आयुष्यभर सुरक्षित राहील. आता कलम 11. कलम 11, संसदेला अधिकार. नागरिकत्वाबाबत नियम बनवणे, बदल करणे, रद्द करणे हे सर्व अधिकार भारतीय संसदेला दिले आहेत. समजा एखादी व्यक्ती परदेशात जन्मलेली आहे, पण अनेक वर्षे भारतात राहते आहे. संसदेनं केलेल्या कायद्यानुसार ती व्यक्ती नोंदणी किंवा नैसर्गिकीकरणाद्वारे भारतीय नागरिक होऊ शकते. हे शक्य होतं कारण कलम 11 संसदेला तो अधिकार देतं. याच कलमानुसार पुढे सिटिझनशिप ॲक्ट 1955 लागू करण्यात आला. थोडक्यात, भाग 2 बरोबर नागरिकत्व, कलम बरोबर 5 ते 11, दुहेरी नागरिकत्व नाही, संसदेला अंतिम अधिकार, संविधान लागू होताना असलेली तरतूद.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये भारतीय संविधान भाग 3 मूलभूत हक्क सविस्तर पाहू. धन्यवाद. जय हिंद.